हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तीस तीस भेंडीची भाजी खाऊन कंटाळलात का? तर चला आज आपण भेंडीपासून छान अशी एक रेसिपी पाहूया. इथे मी पाचशे ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. तर आपल्याला स्वच्छ धुवून एका सुक्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. ही भेंडी पुसल्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने कट करा. बारीक पातळमध्ये आपल्याला इथे भेंडी कट करून घ्यायची आहे. भेंडीची एकदम वेगळी आणि नवीन रेसिपी आहे. व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका. तर इथे पहा मी तुम्हाला दाखवते, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही सगळी भेंडी कट करून घ्या. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. भेंडीमध्ये आपण कशाचा सुद्धा वापर करणार नाही, चिंच आमसूल काहीसुद्धा ह्या भेंडीच्या भाजीमध्ये वापरणार नाही, तरी आपली भेंडी चिकट होणार नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता मी सगळी भेंडी कट करून घेतलेली आहे आणि छान अशी पातळ कट केलेली आहे. तर चला भेंडीचं एका साईडला ठेवूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तर भेंडीच्या भाजीला थोडंसं तेल आपल्याला इथे जास्त वापरायचं आहे, म्हणजे भेंडीसुद्धा अगदी छान चमचमीत दिसते. तर इथे पहा तेल घातलं की आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटा एक चमचा जिरे घालायचे आहेत आणि जिरे तेलावर छान अगदी व्यवस्थित तडतडून घ्यायचे आहे. जिरे तडतडले की इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा उभा कट करून घेतला होता. तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित असा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही कांदा अगदी व्यवस्थित छान असा परतवून घेतलेला आहे. कांदा परतला की त्यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालायचा आहे उभा कट करून. टोमॅटोसुद्धा आपल्याला उभाच कट करायचा आहे पातळ. टोमॅटो आणि कांदा छान अगदी आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. एकदम वेगळ्या पद्धतीचे आहे. या पद्धतीने जर तुम्ही भेंडीची भाजी केली तर एका चपातीच्या ऐवजी दोन दोन चपात्या नक्कीच खाताल. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी कांदा आणि टोमॅटो छान परतलेला आहे. त्यानंतर आपण काय मसाले ॲड करणार आहोत. तर अर्धा चमचा हळद घातली आहे, एक छोटा चमचा धना पावडर, एक छोटा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे, एक छोटा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले घातले की व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. तेल सुटेपर्यंत मसाले छान कांद्यावर व्यवस्थित परतायचे आहेत. मसाले परतले की आपण जी भेंडी कट करून घेतली होती ती भेंडी घालायची आहे आणि कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. नेहमीच आपण गोल चिरून भेंडीची भाजी करतो, पण तुम्ही कधी या पद्धतीने ही भेंडीची भाजी केली आहे का? तर केली नसेल तर एकदा नक्कीच माझ्या पद्धतीने करून पहा.
तर इथे पाहू शकता तुम्ही भेंडी मी अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा भेंडीचा रंग देखील खूप सुंदर दिसतो, खायला सुद्धा अगदी छान चमचमीत ही भेंडी लागते. तुम्ही जर एकदा ही भेंडीची भाजी केली तर नेहमीच ह्याच पद्धतीने बनवाल, एवढी छान चमचमीत ही भेंडीची भाजी होते. मीठ घातल्यानंतर परत व्यवस्थित मिक्स केलं की आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला तीन ते चार मिनिटांनी भेंडीचं झाकण परत काढायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा तुम्ही छान अगदी भेंडीला वाफसुद्धा बसलेली आहे. झाकण काढलं की आपल्याला परत भेंडी छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि परत छान भेंडी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट होते आणि खायलासुद्धा अगदी चविष्ट लागते. मी आपल्या चॅनलवर भरपूर अशा भेंडीच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा प्लीज माझ्यासाठी नक्कीच पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर झाकण ठेवून आपल्याला भेंडी अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी परत झाकण ठेवून भेंडी अगदी व्यवस्थित छान अशी शिजवून घेतलेली आहे. भेंडी शिजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी पाच ते सहा मिनिटात भेंडी छान व्यवस्थित शिजते. तर इथे पहा शिजल्यानंतर आपल्याला भेंडी परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचा जिन्नस म्हणजे त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट वापरलेला आहे. तर आपल्याला दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही थोडासा जाडसरसुद्धा शेंगदाण्याचा कूट वापरू शकता. शेंगदाण्याचा कूट घातलं, मिक्स केलं की त्यामध्ये भरपूर आपल्याला कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसंग ही भेंडी अतिशय छान लागते. तर तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.